शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये झालेला पाऊस आणि आजही बऱ्याचशा ठिकाणी पाऊस होतोय. एक साधारणतः 3-4 तारखेपर्यंत कुठेतरी हवामान तज्ज्ञांनी त्या ठिकाणी पावसाचा अंदाज त्या ठिकाणी दिलेला आहे आणि अशा वेळेस नक्कीच प्लॉटमध्ये <clears throat> बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येत आहेत. जे प्लॉट पोगा स्टेजला होते त्या प्लॉटांमध्ये गड चिचकोळे होऊन जाणं आणि गड जिरण्याचं प्रमाण बऱ्यापैकी झालं. मग त्या ठिकाणी कुठल्याही औषधाने त्या ठिकाणी काम केलं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी बऱ्याच प्रयत्न त्या ठिकाणी केले. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या नुकसानी पण झाल्या, परंतु हेच करत असताना जे प्लॉट आज 28-25 दिवसाचे असतील या प्लॉटांमध्ये सुद्धा आज तुम्हाला कुठेतरी नुकसान दिसत नसेल, परंतु पाऊस उघडल्याच्या नंतर अडचणी नक्की येऊ शकतात. आता त्या अडचणी कोणत्या येणार आहेत आणि आपण त्या अडचणी येऊ नये याच्यासाठी आपण काय उपाययोजना करायच्या याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
सोपान बाळासाहेब भवर, गाव गुराळे, खडकोजर, 9637438171.
बरं, आपली व्हरायटी कोणती आहे?
ही अनुष्का व्हरायटी.
किती प्लॉट आहे हा?
हा 2 एकरचा प्लॉट आहे.
बरं, याला आपण एप्रिल छाटणीपासून मार्गदर्शन?
हो, मार्गदर्शन घेतो रिकटपासून.
रिकटपासून.
हो.
बरं, क्रिकेटच्या वेळेस काय परिस्थिती होती प्लॉटची?
रिकटच्या वेळेस हा एकदम हलका प्लॉट होता, म्हणजे त्या मापाची परिस्थिती नव्हती हा माल दिसेल म्हणून, पण तुमचं मार्गदर्शन घेतल्यामुळे 100% आज माल आहे.
झाडावरती जात नव्हती?
झाडावरती जात नव्हती.
सत्य परिस्थिती.
हो, सत्य परिस्थिती.
बळजबरी आपण त्याला वरती नेलं, बरोबर?
बळजबरी हो, वरती नेलं.
हां, आता लक्षात घ्या, इतकेही प्रयत्न करून त्याला माल चांगल्या पद्धतीचा आज त्या ठिकाणी आलेला आहे. आता हेच करत असताना आपल्याला टोपणाची अवस्था आपण जी म्हणतो किंवा ज्या ठिकाणी आपली फर्स्ट डीप झाली, एक 28-30 दिवसाचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला आहे, परंतु याच्यानंतर ज्यावेळेस तुमच्याकडे ऊन वाढतं, लक्षात घ्या, पाऊस कमी झाला, पावसाच्या नंतर ऊन वाढेल, थंडी वाढेल, दव धुक्याचं प्रमाण वाढेल, अशा वेळेस आपल्याला गळी कुजीचा प्रादुर्भाव प्रत्येक प्लॉटमध्ये दिसू शकतो. त्याचबरोबर डावणीचा प्रादुर्भाव सुद्धा दिसू शकतो. आता याच्यासाठी आपण पोगा अवस्थेमध्ये सुद्धा काळजी घेणं गरजेची आहे किंवा फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये सुद्धा काळजी घेणं गरजेची आहे. त्याचबरोबर करप्याचा सुद्धा प्रादुर्भाव अर्ली प्लॉटांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी दिसू लागलेला आहे. आता हा प्रादुर्भाव का होतोय की आज तुमच्याकडे दव सकाळी जवळजवळ तुमच्या रात्री 12-12:30च्या नंतर सकाळपर्यंत दव त्या ठिकाणी असतं. त्याचबरोबर पुन्हा तुमच्याकडे कुठेतरी पाऊस होतो किंवा दुपारनंतर पाऊस त्या ठिकाणी होतो, रात्रीचा बऱ्याच वेळेस पाऊस झालेला असतो, मग कायम वारंवार त्या ठिकाणी पाणी राहिल्यानंतर नक्कीच त्याच्यावरती दव धुक्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढतो. आता लक्षात घ्या, तो प्रादुर्भाव झाल्यानंतर करप्याचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होते. आता हा करपा येऊ नये, लक्षात घ्या, जे प्लॉट तुमचे फ्लावरिंगच्या आतमध्ये असतील अशा प्लॉटांसाठी आपण एक 2 ते 3 महत्त्वपूर्ण फवारण्या त्या ठिकाणी घेणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी असेल, त्या पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला 2 ते 3 जे मॉलिक्यूल आपण देणार आहोत ते अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेची. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कोसाईड असेल, कोसाईड 200 ग्रॅम स्कोअर 100 मिली अशी एक फवारणी आपण काढून घेणं गरजेची आहे. त्याचबरोबर वारंवार पाऊस चालत असेल तर आपण त्या ठिकाणी कोनिकाची एक फवारणी घेणं गरजेची आहे. मग कोनिका तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी 250 ml 250 gram या प्रमाणात आपण घेऊन सुद्धा फवारणी करणं गरजेची आहे. त्याचबरोबर आपण आता याच्यानंतर सुद्धा जे आपल्या कुठेतरी स्पॉट दिसायला सुरुवात झाली असतील अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगल्या नियोजन करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला धानुका कंपनीचं लक्षात घ्या, किरारी अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला धानुका कंपनीचं किरारी एकरी 150 ml पर्यंत घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला कॉसिमो कंपनीचा ब्लॅक स्पॉट आपल्याला 500 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला एक फवारणी घ्यायची, जेणेकरून आपल्याला कुठे डावणीचा प्रादुर्भाव असेल, करप्याचा प्रादुर्भाव असेल तो त्या ठिकाणी दिसणार नाही. याचबरोबर <clears throat> आता या फवारणी घेत असताना आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारणी कुठेतरी आपल्याला 1 तास, 2 तास, 3 तास कुठेतरी पानं तापलेले आहेत, सूर्यप्रकाश त्या ठिकाणी मिळालेला आहे, अशा ठिकाणी आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या सुद्धा करून घेणं गरजेचे आहे. मग त्या ठिकाणी तुमचं <clears throat> जाम्प्रोची फवारणी असेल, तुम्ही साधारणतः जाम्प्रो 1 लिटर पाण्यासाठी 1.5 मिली प्रमाणे घेऊन जर आपण फवारणी केली तर नक्कीच आपल्या डावणीपासून सुद्धा चांगलं संरक्षण त्या ठिकाणी करता येईल. किंवा आपण शेड्यूलनुसार जर त्या ठिकाणी फवारणी घेतल्या, मग त्याच्यामध्ये तुमची मेलोडिओ असेल, मेलोडिओ 400 ग्राम, त्यासोबत आपण कोजेन 500 ग्राम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्राम अशा पद्धतीची एक फवारणी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याचबरोबर फवारणी घेत असताना आपण ज्यावेळेस पावसाचं प्रमाण असतं आणि अशा वेळेस आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्या फवारणी घेणं गरजेचे आहे. त्यावेळेस तुम्हाला रॅमको 96 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम, त्यासोबत Z78 500 ग्राम आणि त्यासोबत आपण एखादं कीटकनाशक मग तुम्ही प्रोक्लेम 50 ग्रॅम अशा पद्धतीने सुद्धा एक फवारणी आपण घेऊ शकतो. जर अशा पद्धतीच्या फवारणी घेतल्या तर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. आता हेच करत असताना गळीकुजीचं नियोजन करण्यासाठी ज्या आपल्याकडे इलॉंगेशनच्या व्हरायटी असतील, मग त्याच्यामध्ये तुमची सुपर सोनाकाची व्हरायटी असेल, SSNची व्हरायटी असेल, त्याचसोबत बुलेटची व्हरायटी असेल, या व्हरायट्यांसाठी आपण फर्स्ट डीप शक्यतो हँड डीप करणं फार गरजेची आहे. ती जर आपण हँड डीप करून घेतली तर नक्कीच आपल्याला गळीकुजीपासून सुद्धा संरक्षण होईल. आता हे घेत असताना तुम्हाला ती डीप आपण कशा पद्धतीने घेतली पाहिजे, त्यासाठी आपल्याला शेंडा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. मग शेंड्यासाठी आपण फवारणी घेतोय, जीएच्या फवारणी घेतोय, परंतु हेच करत असताना अतिशय कमी प्रमाणात मग तुम्ही त्या ठिकाणी 15 ते 20 ppm GA त्या ठिकाणी घ्यायचा आहे. pH करण्यासाठी तुम्ही विनिन 200 लिटर 100 लिटर पाण्यासाठी 250 मिली या प्रमाणात घ्यायचं आहे. त्यासोबत GA आपल्याला 15 ते 20 ppm घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला बेरिऑन घ्यायचं आहे 100 लिटर पाण्यासाठी 50 ml आणि त्यासोबत आपण पाकडीसाठी तुम्ही त्या ठिकाणी किसान ॲग्रोचं किसान प्लस घेऊ शकता किंवा निर्मलचं बायो फोर्स डबल आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. किसान प्लस घेत असाल तर 100 लिटर पाण्यासाठी 50 ml घ्या किंवा बायोफोर्स डबल घेत असाल तर 100 लिटर पाण्यासाठी 200 ml घ्या आणि त्यासोबत ॲक्रोबॅट 1 ग्रॅम म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम या प्रमाणात आपण औषधांचं मिश्रण व्यवस्थित करून जर आपण हँडीप घेतली तर नक्कीच आपल्याला देठाला मजबूती त्या ठिकाणी येईल. परंतु ही मजबूती आणि त्याच्यानंतरचे दिवस याच्यामध्ये सुद्धा आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला फॉलिक्युअर असेल तर 200 लिटर पाण्यासाठी 150 ml आपण एक फवारणी घेऊ शकतो. त्यासोबत एंट्राकॉल 500 ग्रॅम अशी फवारणी घेऊ शकतो किंवा आपण त्या ठिकाणी कस्टोडियाची फवारणी घेऊ शकतो. कस्टोडिया सुद्धा आपण 200 लिटर पाण्यासाठी 250 ml या प्रमाणात घेऊन आपण एक फवारणी करू शकतो. परंतु हेच करत असताना आपल्याला घड आपल्याला लवचिक राहणं गरजेचं आहे. देठ कुठे कडकपणा त्याला यायला नको. याच्यासाठी तुम्हाला टॉपकॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, त्यासोबत बोरॉन 100 ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपण एक बुरशीनाशक अशी सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकतो. जर अशा पद्धतीने आपण फवारणी घेतल्या तर नक्कीच आपल्याला चांगले चेंजेस दिसून येतील. आता याच्यानंतर आपल्याला नायट्रोजन लेवल ज्या ठिकाणी वाढलेली असेल अशा ठिकाणी आपण काम करणं गरजेचं आहे. मग तुम्ही पानदेठ परीक्षण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला व्हिगर जास्त प्रमाणात वाटत असेल अशा ठिकाणी तुम्ही 22-24 दिवसाला आपण नक्की पानदेठ परीक्षण करून घ्या. त्या ठिकाणी तुमचा अमोनिकल नायट्रोजन असेल, नायट्रेट नायट्रोजन असेल, हे जर त्या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात वाढत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल वाढवणं गरजेची आहे. लक्षात घ्या. आता हे आपण चेक केल्यानंतर बऱ्याच वेळेस आपल्याला देठाला गाठी येतात. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याकडे झाडाला वरती मुळी फुटते, नायट्रोजनचं प्रमाण वाढतं, त्यावेळेस देठाला सुद्धा गाठी येतात. मग ते देठ आपल्याला तो घड किंवा तो बंचेस आपल्याला ज्यावेळेस पाणी उतरायला सुरुवात होते त्यावेळेस ती गाठीमुळे तो बंच त्या ठिकाणी सुकायला सुरुवात होते, याचा प्रादुर्भाव होऊ नये. त्याचबरोबर आपल्याकडे बऱ्याच वेळेस गळीकुजीचा प्रादुर्भाव होतो. आता गळीकुजीचा प्रादुर्भाव का होतो का बऱ्याच वेळेस आपल्याकडे अमोनिकल नायट्रोजन आणि नायट्रेट नायट्रोजन याची मात्रा जर आपल्याकडे कमी जास्त प्रमाणात झाली तर आपल्याला त्या ठिकाणी अडचण येते. मग त्या ठिकाणी तुमची अमोनिकल नायट्रोजनपेक्षा नायट्रेट नायट्रोजन काही साधारणतः 1000, 1200, 1400 ppmच्या वरती जर वाढलं तर आपल्याकडे गळीकुजीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. मग अशा वेळेस आपण नक्कीच ज्या ठिकाणी असा प्रॉब्लेम वाटत असेल त्या ठिकाणी लक्षात घ्या काय करायचे हे पण समजून घ्या. तुम्हाला पोटॅशमध्ये आपल्याला दोन फवारणी घ्यायची आहे. पहिली फवारणी मी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी. पहिली फवारणी घेत असताना पोटॅशियम मॉलिब्डेनम 30 ग्रॅम, पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम आणि त्यासोबत एक बुरशीनाशक, मग तुम्ही एंट्राकॉल असेल तर 500 ग्रॅम या प्रमाणात घेऊन आपण एक फवारणी करू शकतो. परंतु हेच करत असताना जर आपल्याकडे बंचमध्ये कायमस्वरूपी पाणी वाटत असेल, कुजवा त्या ठिकाणी वाटत असेल तर आपण घडाचा शेंडा आपण नक्कीच या पद्धतीने जर मारून घेतला तर त्या घडातील नायट्रोजन असेल, नायट्रेट नायट्रोजन असेल ते या ठिकाणून निघून जाईल आणि आपला बंचेस त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सेट होईल. मग जर हे प्रत्येक घडाचे आपण जर शेंडे मारून घेतले तर आपल्याला 50% पर्यंत चांगला फरक त्या ठिकाणी दिसू शकतो. या पद्धतीने जर नियोजन केलं तर आपल्याला चांगला फायदा होईल. परंतु हेच करत असताना ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला अशा परिस्थितीमध्ये पोटॅशियम शोनाईट एकरी 10 किलो, त्यासोबत अमोनियम मॉलिब्डेनम 100 ग्रॅम अशा पद्धतीने सुद्धा आपण एक डोस जर देऊन घेतला तर आपल्याला चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. त्याचसोबत आपल्याला सेकंड डोस घेत असताना सुद्धा आपण रूट व्यवस्थित राहिली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला कॅल्शियम सल्फ घ्यायचं एकरी 1 लिटर. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण डोस असणार आहे. कॅल्शियम सल्फ आपल्याला घ्यायचं एकरी 1 लिटर, त्याच्यासोबत रूट कव्हर घ्यायचं आहे 5 लिटर आणि त्यासोबत आपण 0-0-50 10 किलो अशा पद्धतीने आपण एक डोस घेणं गरजेचं आहे. जर या पद्धतीचा एक डोस आपण घेतला तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. आता ही इलॉंगेशनची व्हरायटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला इलॉंगेशनसाठी आपण ज्या फ्लॉवरिंगमधील स्प्रे घेतो याच्यासाठीचा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर त्या ठिकाणी देण्यात येईल. बऱ्याच शेतकऱ्यांचे अनुभव आतापर्यंत ऐकले असतील की चांगल्या शेतकऱ्यांकडे किंवा ज्यांच्याकडे आज माल आहेत त्यांचे माल आपल्याला क्वालिटीचे बनवणं गरजेचे आहे, कारण तो शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्या अडचणी वाढत जाणार आहेत आणि त्या अडचणी कमी करण्यासाठी आपल्याला प्रॉपर काम करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, हे व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम देत असतो. बरेच शेतकरी काम करतात, बऱ्याच शेतकऱ्यांकडे आज मालही आहेत. आपल्याकडे साधारणतः 90% प्लॉट आजही चांगल्या सुस्थितीमध्ये आहेत. ठीक आहे, कुठेतरी माल थोडेफार अपडाऊन कमी जास्त प्रमाणात असू शकतात, परंतु 10% प्लॉट जरी त्या ठिकाणी डॅमेज असतील परंतु 90% प्लॉट आज चांगले आहेत. आणि <clears throat> हेच कामकाज जर प्रत्येक शेतकऱ्यांनी चांगलं केलं तर अडचणी येणार नाहीत. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो: 9834252214, 9168000503, 504, 501, 502, 509 या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील तर विचारत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.